आपण विलिनीकरणावर बोलतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं विधानं येत आहेत, त्याच्या अगदी उलट अ, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची विधानं आहेत. अगदी संभ्रमच निर्माण होतोय पूर्ण. पण आत्ताच्या घडीला हा ही सगळी संभ्रमावस्था बघता तुमची काय तुम्हाला काय वाटतं, हे विलिनीकरण व्हावं की नाही?
मी एकच प्रश्न विचारतो की नाही मी एकच प्रश्न विचारतो की दोन्हीकडून तुम्ही विधान ऐकताय, विथ फॅक्ट्स कोण बोलतोय?
पण आता तुम्ही म्हणताय की आमच्याकडे video आहेत, Rohit पवारही म्हणतात की आमच्याकडे व्हिडिओ आहेत, पण व्हिडिओ समोर नाही येत आहेत.
With dates, with dates, correct, with dates. मी तुम्हाला तारखा सांगतो ना, मी तुम्हाला तारखा सांगतो ना, तुम्हाला ज्या तारखा सांगतो या तारखा कोणी सांगतोय का हो?
पण त्या व्हिडिओमध्ये हं.
जर सांगा सतरा तारखेचा सतरा जानेवारीचा एक व्हिडिओ समोर आला, ओके, तुम्हाला असं वाटतं का हो की कृषकचं उद्घाटन ज्या दिवशी आहे त्या दिवशी मी एक विधान असं ऐकलं की पवार साहेबांना इन्व्हाइट करायला गेले होते आद-, आदरणीय दादा, बरोबर?
हं.
Do you trust, do you believe? दहा वाजता सुरू होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायला साडेनऊ वाजता जाईल एखादा व्यक्ती, तेही तेही दादांसारखी व्यक्ती, आणि तेही आदरणीय साहेबांना निमंत्रण द्यायला सतरा तारखेला. म्हणजे आपल्याकडे एक म्हण असते ना की पटेल, पचेल, रुचेल, विश्वास ठेवता येईल, अशा पद्धतीच्या काही गोष्टी असतात. एक
ती फिरवून प्रश्न विचारते, मी थेट प्रश्न विचारतो. माझा प्रश्न तुम्हाला थेट आहे की त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल असतील किंवा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, यांना विलिनीकरण नको आहे. त्यात चौथ्याच दिवशी अजितदादांच्या जाण्यानंतर जर का Sunetra Pawar ह्या विधिमंडळ पक्ष नेत्या होत असतील त्यांच्या पक्षाच्या आणि उपमुख्यमंत्री होत असतील, पुढे त्या राष्ट्रीय अध्यक्षाही बनत असतील, त्यांना असं वाटत असेल की विलिनीकरण रोखता येत असेल तर रोखूया, नाही रोखता आलं तरी आपली बार्गेनिंग पॉवर वाढ वाचूया किंवा वाढवूया. काय चुकीचं काय?
नाही, यामध्ये सर म्हणणंच फार वेगळं आहे की जे आम्ही सुरुवातीपासून म्हणतो आपण, कृपया एक गोष्ट लक्षात घ्या की दादा असताना झालेली चर्चा आणि दादा नसताना असलेली परिस्थिती यामध्ये पूर्णपणे डायनॅमिक्स वेगळे आहेत. या दोन परिस्थितींची तुम्ही तुलना नाही करू शकत. या दोन परिस्थिती पूर्णपणे भिन्न आहेत आणि या भिन्न परिस्थितीमध्ये यापुढे काय हे डायनॅमिक्स बदलत जातील त्यावर पुढच्या गोष्टी ठरतील. हे इतकं स्वच्छ आणि स्पष्ट गोष्ट आहे.
आत्ता काय दिसतंय अमोलजी की एक अल्पविराम लागलेला आहे विलिनीकरणाच्या चर्चेला आणि तिकडच्या गोटातनं असे अंडरकरंट्स मिळत आहेत की आज ना उद्या जर का मोदी शहा पवारांनी ठरवलं तर विलिनीकरण हे करावं लागेल, कारण इकडच्या राष्ट्रवादीची सूत्र ही नकळतपणे भाजपच्या हाती गेली आहे.
अशामध्ये तुम्हाला असं वाटतं का की तुमच्याकडं जे लोकसभेचे आठ खासदार आहेत, ती जी पुंजी आहे तीच तुमची ताकद आहे, त्यामुळं एनडीएला आमची गरज लागेल आणि मग ते सांगतील की आता विलिनीकरण करा?
मला काय वाटतं यापेक्षा परिस्थिती काय उद्भवते ही जास्त महत्त्वाचं आहे. मला काही जरी वाटलं, मला असं उद्या वाटलं की नाही उद्या ही गोष्ट घडावी म्हणून ती घडणार नाहीये.
पण तरी तुम्हाला काय वाटतं?
परंतु जे जे सॉरी सॉरी टू इंटरप्ट, पण जे आपण म्हणालात ही एक फार महत्त्वाची गोष्ट आपण अधेरी अधोरेखित केलेली आहे की आज जसं मी सुरुवातीलाही म्हणालो की आठ खासदार एखाद्या पक्षाचे हे लोकसभेमध्ये ती काय ताकद आहे किंवा त्या संख्येला एक महत्त्व आहे, ही गोष्ट आपल्याला अमान्य करता येत नाही. पण पुन्हा जसं मी म्हणालो त्या पद्धतीनं येणाऱ्या भविष्यकाळात काय परिस्थिती उद्भवेल त्यानुसार आपल्याला ठरवावं लागेल.
तुम्ही जर का सगळेच एनडीएमध्ये गेलात तर आत्ता जो जाज्वल्य अभिमान घेऊन, जो शेतकऱ्यांचा पुळका म्हणेन मी घेऊन तुम्ही आपली बाजू निर्भीडपणे लोकसभेत मांडताय, ती उद्या तुम्ही एनडीएत गेल्यावर मांडू शकाल का?
मी असं म्हणतो की आत्याबाईला मिशा असत्या तर या प्रश्नाचं उत्तर का देऊ?
अच्छा.
मी आत्ता जेव्हा शेतकऱ्यांची बाजू हिरहिरीनं मांडू इच्छितो, मी मांडतोय, मी भांडतोय. उद्या वेळ पडली तर या देशाच्या हितासाठी, तरुणाईसाठी उद्या हे यू एस ट्रेड डील तुम्ही पंधरा मार्चच्या आसपास जेव्हा येईल ना सर, तेव्हा काय परिस्थिती उद्भवू शकते तुम्ही विचार करा. फक्त टेंटेटिव्ह गोष्टी आल्यात, सोयाबीनचे दर कोसळलेत, मक्याचे भाव कोसळलेत, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आयुष्यात काय माहीत नाहीये. ते उद्या जेव्हा नेमकं समोर वाढलं जाईल तेव्हा काय परिस्थिती होईल हे फार.